नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन निर्णय झालेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे? अपंग समावेशित शिक्षण योजनेत अंतर्गत पात्र विशेष शिक्षकांचे थकीत मानधन अदा करण्याबाबत. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत 358 पात्र विशेष शिक्षकांपैकी ज्या विशेष शिक्षकांना माननीय उच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेशामुळे पदस्थापना देण्यात आलेली नाही, परंतु असे जे विशेष शिक्षक शाळेवर कार्यरत असून मानधनासाठी पात्र आहेत, त्या विशेष शिक्षकांचे सन 2023-24 व 24-25 या वर्षातील मानधन अदा करण्याबाबतसाठीचा प्रस्ताव शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांनी दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजीच्या पत्रान्वये शासनास सादर केला आहे. त्या अनुषंगाने अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत 358 पात्र विशेष शिक्षकांपैकी ज्या विशेष शिक्षकांना माननीय उच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेशामुळे पदस्थापना देण्यात आली नाही, परंतु असे जे विशेष शिक्षक शाळेवर कार्यरत असून मानधनासाठी पात्र आहेत, त्या 9 विशेष शिक्षकांना माहे एप्रिल 2023 ते मार्च 2025 या कालावधीतील मानधनाची रक्कम अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासनाने काय झालेलं आहे? अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत 358 पात्र विशेष शिक्षकांपैकी ज्या विशेष शिक्षकांना माननीय उच्च न्यायालयाच्या स्थगिती आदेशामुळे पदस्थापना देण्यात आलेली नाही, परंतु जे विशेष शिक्षक शाळेवर कार्यरत असून मानधनासाठी पात्र आहेत, अशा 9 विशेष शिक्षकांना माहे एप्रिल 2023 ते मार्च 2025 या कालावधीतील मानधन अदा करण्यासाठी रुपये 54,000 अक्षरी 54 लक्ष इतके अनुदान वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत पात्र ठरलेल्या उर्वरित 9 शिक्षकांना थकीत मानधन अदा करावं. थकीत मानधनाची रक्कम अनुदान असलेल्या 9 विशेष शिक्षकांच्या खात्यात जमा करावी. अपात्र विशेष शिक्षकांना मानधन अदा होणार नाही याची दक्षता घ्यावी. याबाबत कोणती अनियमितता झाल्याचा निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. उपरोक्त मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र 1 महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावं. सदर खर्च मागणी क्रमांक E2 2022-02 सर्वसाधारण शिक्षण 1 प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा 001 समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% 2202 I 612 कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या लेखाशीर्षकाखाली सन 2024-25च्या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पित तरतुदीने भागवण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद चर्नी रोड मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अपर सचिव कक्ष अधिकारी रोखा शाखा लेखाशाखा शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासनाने आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.